प्रधानमंत्री मातृ वंदना योजना ही एक केंद्र पुरस्कृत योजना असून यामध्ये गरोदर मातांना व स्तनदा मातांना 5 ते 6 हजार रुपये 3 हप्त्यामध्ये महाडीबीटीद्वारे थेट महिलांच्या खात्यामध्ये जमा होतात. मग यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर या योजनेची पात्रता काय, निकष कोणते, कोण कोण अर्ज करू शकतं, या चॅनलवर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळेल. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील या व्हिडिओची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आज आपण यासाठी ऑनलाईन अर्ज म्हणजेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसं करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमधील माहिती समजल्यास आपल्या इतर मित्रांना आणि मैत्रिणींना शेअर करा. अशाच नवनवीन योजनेची माहिती व्हावी यासाठी आपल्या आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आत्ताच आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या लॅपटॉप किंवा PC किंवा मोबाईल किंवा टॅबमधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला PMMVY.WSWCD.gov.in याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता तुम्ही प्रथमच या वेबसाईटवर आला असेल तर तुम्हाला इथं सिटीजन लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीनं तुम्हाला एक नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. आता इथं तुम्ही जो मगाशी मोबाईल नंबर टाकला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं दिसेल. तुम्हाला इथं तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर नाव लिहून झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही एरिया म्हणजे तुमचं जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र जर ग्रामीण असेल तर रुरल आणि शहरी भाग असेल तर उर्बन तुम्हाला निवडायचं आहे. उर्बन निवडत असताना इथं जो काही गोल दिसतो त्या गोलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शहरी असेल तर शहरी, ग्रामीण असेल तर रुरल. त्याच्यानंतर ते निवडून झाल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही गाव आहे ते गाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. आणि इथं तुम्ही जो कोणी अर्जदार असेल किंवा ज्याच्यावर नावावर तुम्ही योजना करत असेल त्याच्याशी तुमचं रिलेशन कसं आहे, तुमची वडील आहात किंवा त्याची आई आहात किंवा तुम्ही स्वतःच अर्ज करत असेल तर सेल्फ, आणि जर पती असेल तर अदर, अशा पद्धतीनं किंवा सपोज हे तुम्ही पर्याय निवडू शकता आणि Create या अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP प्राप्त होईल, तो OTP तुम्हाला इथं भरायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे आणि रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर परत तुम्हाला पहिल्या पेजवर यायचं आहे. पहिल्या पेजवर आल्यानंतर इथं सिटीजन लॉग इन परत या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं परत तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवला जाईल. त्याच्यानंतर हा जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि व्हॅलिड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिड या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. अशा पद्धतीने हे पेज असणार आहे. आता इथं सर्व तुमची माहिती तुम्हाला दाखवली जाईल. जसे की इथं तुमचं नाव तुम्हाला दाखवलं जाईल, तर तुम्हाला इकडं डाव्या साईडला तुम्हाला एक टॅब दाखवलेला आहे, तिथं मेनूचे ऑप्शन आहेत. मेनूचे ऑप्शनमध्ये तुम्हाला होम, डाटा एंट्री, आता डाटा एंट्री या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. आल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं बेनिफिशरी रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. लाभार्थी नोंदणी नावाचं वैयक्तिक माहिती तुम्हाला इथं भरायचं आहे. त्या वैयक्तिक माहिती भरत असताना केंद्र सरकार, राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे कर्मचारी आहात का, असल्यास होय, अन्यथा नाही म्हणायचं आहे. जर समजा तुम्ही होय निवडला असेल तर तुम्हाला या योजनेसाठी पात्र तुम्ही नाही, त्यामुळे तुम्ही इथं नाही निवडायचं, म्हणजे नसेल तर नाहीच निवडायचं आहे. त्याच्यानंतर कुठल्या अपत्यासाठी तुम्ही अर्ज करत आहात, पहिल्या अपत्यासाठी अर्ज करत असेल तर इथं टिक मार्क करायचा आहे, दुसऱ्या अपत्यासाठी करत असेल तर इथं टिक मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची अपत्यांची संख्या तुम्हाला इथून निवडायची आहे. एक असेल तर इथं एक वर टिक मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर दोन असेल तर इथं दोन वर टिक मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने लाभार्थ्याकडे आधार कार्ड आहे का, असल्यास होय म्हणायचं आहे. आता नसेल तर तुम्हाला इथं तुमची सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे, नसेल तर. आता होय म्हटल्यानंतर इथं तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. टिक मार्क केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं नाव भरायचं आहे, त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख टाकायचा आहे. आता तुम्ही इथं नाव टाकत असताना तुमच्या आधारला आणि बँक खात्याला जे नाव आहे तेच तुम्हाला टाकलं पाहिजे, म्हणजे दोन्ही सेम असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमची इथं श्रेणी जी काही कास्ट असेल ती कास्ट तुम्हाला इथून निवडायची आहे. आता या योजनेची पात्रता, लाभार्थी कोण हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. कास्ट निवडून झाल्यानंतर इथं मित्रांनो इथं तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकलेला दिसेल. त्याच्यानंतर मोबाईल नंबर जो तुम्ही टाकलेला आहे तो कोणाचा आहे, तुमचा स्वतःचा असेल तर सेल्फ, पतीचा असेल तर हजबंड, आईचा असेल, वडिलांचा असेल, ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. ते निवडून झाल्यानंतर इथं कागदपत्रांचा प्रकार तुम्हाला दिलेला आहे. तुमच्याकडे जे काही कागदपत्र असेल तर तुम्हाला ते कागदपत्र जोडायचं आहे. आता इथं BPL ration card असेल तर रेशन कार्ड, आणि मित्रांनो तुमच्याकडे जर ई श्रम, तुम्ही महिलांना ई श्रम कार्ड काढलं असेल तर इथं ई श्रम कार्ड तुम्हाला इथं निवडता येणार आहे. त्याचा क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे आणि मग ई श्रम कार्ड तुम्हाला इथून अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माता हो तुम्हाला एक नोंदणी कार्ड अंगणवाडी सेविका किंवा आरोग्य कर्मचारी यांच्याकडनं तुम्हाला एक नोंदणी माता गरोदर नोंदणी कार्ड तुम्हाला मिळालं जातं. ते तुम्हाला कार्ड इथं क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्याकडे जर कार्ड नसेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकागण किंवा आरोग्य कर्मचारी यांच्याकडनं तो नोंदणी कार्ड क्रमांक घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कार्ड नोंदणी दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमची शेवटची मासिक पाळी जी झाली त्याची दिनांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर प्रसूतीपूर्व तपासणी दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर ज्या लाभासाठी नोंदणी करत आहात त्यावेळची प्रसूती झाली आहे का इथं तुमचं होयच येणार आहे. त्यानंतर बाळाची जन्मतारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर या गरोदरपणात जन्म झालेले अपत्यांची संख्या तुम्हाला इथून निवडायची आहे. आता मगाशी आपण वरती 2 निवडलं होतं म्हणून इथं 2 आलेली आहे. तुम्ही जर 1 निवडलं तर इथं 1 निवड येणार आहे. आता त्यानंतर बाळाचा जन्म झालेला असेल तर तुम्हाला इथं कुठल्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये झाला आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये झाला आहे, घरी झाला आहे, ते तुम्हाला अंगणवाडी सेंटर हे तुम्हाला इथून निवडायचं आहे. म्हणजे तुमचे जर 2 बाळ असेल तर त्यांची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. तुमचं जर वरती 1 निवडलं असेल तर इथं 1 येणार आहे. तर एक बाळाचा जन्म झालेले. त्यानंतर बाळाचा जन्म झालेल्या संस्थेचं नाव, जे जर हॉस्पिटलमध्ये झालं असेल तर हॉस्पिटलमध्ये, घरात झालं असेल तर घरात, जे काय कुठं झालं असेल त्या संस्थेचं नाव तुम्हाला. पहिल्या अपत्याचे लिंग म्हणजे ते बाळ जर पुरुष असेल तर इथं टिक मार्क करायचा आहे किंवा स्त्री असेल तर इथं टिक मार्क करायचा आहे. दुसऱ्या अपत्याचे लिंग देखील तुम्हाला इथून निवडायचं आहे, जे काय असेल ते. त्याच्यानंतर सध्याचा पत्ता तुम्हाला जे काही इथं ग्रामीण तुम्ही मगाशी निवडलं होतं त्यामुळे ग्रामीणच असणार. त्यानंतर तुमचा पत्ता तुम्हाला घरचा सध्याचा पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं राज्य, त्यानंतर तुमचा जिल्हा का जे काही तालुका असेल ते तालुका, त्यानंतर तुमचं गाव, त्यानंतर तुमचा पिनकोड नंबर आणि इथं नियुक्ती क्षेत्र कार्यकर्ता तुम्हाला निवडायचा आहे. तर इथं तुमचं काय जे काही अंगणवाडी असेल ती अंगणवाडी तुम्हाला तुमच्या गावाची निवडायची आहे. ती निवडून झाल्यानंतर तुम्हाला जर माहीत नसेल तर तुमच्या अंगणवाडी सेविका जे असतील तिकडून तुम्हाला तिथून नंबर तुम्हाला मिळेल. आणि मग यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स ID मिळाला जाईल, तो कुठेतरी लिहून ठेवायचा, जतन करून ठेवायचा आहे. आणि मग यानंतर तुमची तपासणी होईल. तुमच्या अंगणवाडी सेविकेमध्ये वर्ण जिल्हा जो असेल जिल्ह्याच्या कार्यालयातून तुमची तपासणी केली जाईल आणि खरंच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो का, तुम्ही जी काही कागदपत्रे आहे ती कागदपत्रे किंवा जी काही माहिती ऑनलाईन भरलेली आहे ती व्यवस्थित भरलेली आहे का याची चौकशी केली जाईल. आणि मग त्यानंतर तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये या योजनेचा जे काही पैसे आहेत ते पैसे तुम्हाला तुमच्या खात्यावर मिळू शकतात. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच ह्या व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.